मध्ये वारे आता वेगवेगळ्या पद्धतीने वारे वाहायला लागलेले आहेत. पण आज खऱ्या अर्थाने सेक्टर दोन मध्ये आणि ऐरोलीमध्ये सेक्टर दोन मध्ये वेगळे वारे वाहायला लागलेले आहेत. सामाजिक कार्याचा आपण बाऊ न करता शांतपणे दुर्गामाता मंदिराच्या ट्रस्टच्या माध्यमातून संतोष हलसे हा आपल्या पद्धतीने सामाजिक कार्य करत होता आणि सामाजिक कार्य करता करता या विभागातील शिवसेनेचा विभाग प्रमुख सुद्धा झाला, पण कुठं मीपणा त्याला कधी शिवला नाही. शेवटी आयुष्यामध्ये मनुष्य काय करतो, आपण जे चांगले कामं करू त्याचेच लोक उवा पोवा करत असतात. बाकीच्या गोष्टीसाठी कोणी काय आहे, विजय चौगुले कोण, आप्पा कोण, हे कोणी पाहत नाही. आपण जे चांगलं काम करतो त्याच्याकडे लोकांचं लक्ष असतं. आज दुर्गामाता मंदिर एवढे वर्षापासून, मला वाटतं जेव्हा होती तेव्हापासून ते मंदिराचं जोपासना केली गेली, त्याची पूजा अर्चा केली गेली आणि आज त्या मंदिराच्या माध्यमातून, दुर्गा मंदिराच्या माध्यमातून आज एवढं मोठं आपल्या लोकांचं एक त्या मंदिराच्या बाबतीत एक श्रद्धा आणि सबुरी राहून आज त्या ठिकाणी सर्वजण एकत्रपणे यायला लागले. त्या ठिकाणी मला एकच सांगायचं आहे की मी बघितले बॅनर वगैरे, मी रामाशिषला गाडीतून दाखवत होतो बॅनर, भावी नगरसेवक. आपण बोलून चालत नाही भावी नगरसेवक. नगरसेवक आपल्याला लोक निवडून देतात, आपण आपलं काम करत राहा. कायमस्वरूपी भावी नाही, तुम्ही चांगल्या पद्धतीने काम केलं तर लोक डोक्यावर घेतील, लोक आपण चांगलं केलं तर त्याची प्रशंसा सुद्धा करतील. म्हणून आपले चांगले कामं आपण करत राहा. आता संजू वाडेचं भाषण ऐकत होतो तेव्हा मला वाटत होतं आता भावी नगरसेवक संजू वाडे का आता संतोष, ह्याच्यामध्ये आता मला वाटायला लागलं की संजूने खरं पाहिलं तर संजू तू पाच वर्ष, आता दहा वर्ष होतील या निवडणुकीला. दहा वर्षामध्ये एका ठिकाणी अशी मिटिंग घेऊन आपण काय करतो हे लोकांपर्यंत पोहोचवायला पाहिजे होतं. पण आमच्या संजूला कुठून आपल्याला, मी गेलो होतो तिकडे, कारण आपलं मंग चिक मंगळूर मंगळूर पीर काय, मंगळूर पीर ना, मंगळूर पीर आपल्या बुलढाण्यामध्ये वाशिममध्ये, मी स्वतः तिथे साहेबांनी मला प्रचाराला पाठवलं होतं तेव्हा मी त्या ठिकाणी गेलो होतो. तेव्हा मी संजूला सांगितलं होतं की आपण जिथं आपल्याला लोक मोठे करतात ती आपली मातृभूमी आहे, ती सोडून आपण कुठे जायची गरज नाही. पण तीच लोक आपल्याला मोठं करतील, तीच लोक आपल्याला छोटं सुद्धा करतील. म्हणून आपण आपल्या लोकांशी इमानेइतबार राहून आपण आणि आज करतोय संजू, त्यांनी पाच वर्षामध्ये काही नाही केलं पण त्याने तीनशे साडेतीनशे मुलं U P S C M P S सीच्या माध्यमातून त्यांना पुढं आणण्याचा त्यांनी प्रयत्न केला. एवढं मोठं पुण्यकाम कोणाच्या हातून होत नाही, ते त्यांनी करून दाखवलं. म्हणून मी आज या ठिकाणी या लोकांनी सर्व आपल्या दुर्गा माता मंदिराची सर्व सभासद लोक, ही मुलं सर्व माझ्याकडे आली, मला बोलले साहेब आम्ही कार्यक्रम ठेवतो. मी बोललो मंदिराचे इथे कार्यक्रम वगैरे लावतील, पण दोन तीन अगोदर दिवसापासून मोठे मोठे बॅनर पाहिले, काही गोष्टी पाहिल्या, तर तेव्हा मला वाटायला लागलं की टायगर अभी जिंदा आहे आता. म्हणजे नवी मुंबईमधलं आपल्या सेक्टर दोन मध्ये आमचे शिवसैनिक झोपलेले नाहीत, शिवसैनिक आमचे जिवंत आहेत आणि ते आता त्यांच्या कामाला त्यांनी सुरुवात केलेली आहे. कारण काही गोष्टी अशा असतात, काही गोष्टी बोलायच्या नसतात, पण कधी कधी बोलायला सुद्धा लागतं. कुठलाही भाग असेल तर विजय चौगुले प्रत्येकाच्या पाठीशी उभा राहतो, प्रत्येकाला पाठीशी उभा राहून त्यांना ताकद देतो. वेळ आली तर साम दाम दंड भेद वापरून तो माझा कार्यकर्ता, तो माझा स्नेही, तो कसा पुढे येईल त्याच्यासाठी मी प्रयत्न करत असतो. शेवटी ते करणं पण गरजेचं असतं. जो कार्यकर्ता, जी जी कार्यकर्ते आहेत, मी बोलतो माझ्याकडे नेत्याची मला कोणाची गरज नाही पडलेली, नेते लोकांची गरज नाही पडलेली. आपले जे मुख्य नेते आहेत, एकनाथ शिंदे साहेब असतील, खासदार असतील, अशा लोकांना आपण जे काम करतोय, जे करत करतोय हे त्यांच्यापर्यंत पोहोचतंय, तर आपल्याला दुसऱ्या लोकांना कोणाला काय गोष्टी बोलण्याची आपल्याला गरज नसते आणि काय गोष्टी सांगण्याची पण गरज नसते. कधी कधी मला वाटतं, मी कधी कधी लोकांना बोलतो, संजू तुला पण सांगतो, इथं नंदा बसले, रामाशिष बसले, मी कधी कधी कोणालाही बोलतो की मी कधी पण माझा मोठेपणा गाजावाजा मी करायचा विचार नाही करत. आणि मी कधी कधी हे पण सांगतो, कोणी मला हलक्यात पण घेऊ नका, विजय चौगुलेला हलक्यात घेतल्यावर काय होईल ते ते नंतरची गोष्ट नंतर आहे. आणि हे का सांगतो मी, ते शेवटी आपल्यामध्ये कार्यकर्त्यांना पुढे आणण्यासाठी आपण कार्यकर्त्यांना ताकद द्यायला पाहिजे. आज जर उद्या जर भविष्यकाळात संतोषला वाटत असेल मी काम करतो, माझं चांगलं काम आहे, लोक माझी प्रशंसा करतात, लोक मला मला उचलून घेतात, खांद्यावर उचलून घेत असेल, तर मी का म्हणून मी नगरसेवक पदासाठी मी बोलू नये, काय मागू नये, प्रत्येकाची अपेक्षा असते. तसंच आज संजू सुद्धा इथे नगरसेवक आहे. मला वाटतं भविष्यकाळात उद्या उद्या रिझर्व्ह वार्ड पडला तर संजू स्वतःचा हक्क गाजवणार आहे, नाही रिझर्व्ह पडला तरी संजू बोलणार आहे मला तिकीट पाहिजे. हे हे होणारच आहे, हे का लपलेलं नाही आहे. पण या ठिकाणी तिकिटापेक्षा, भावी नगरसेवकापेक्षा आज तुझा वाढदिवस आहे, तो वाढदिवस कसा आनंदात साजरा करायचा आहे ते कशा पद्धतीने साजरा कर. खरोखरच लोक तुझ्या पाठीशी आहेत. आज एवढी लोक पाहत असताना, नाही तर आता काहीतरी कोणीतरी उद्यापासून चर्चा अफवा हे चालू करतील, संतोषनी इकडनं तिकडनं भाडोत्री लोक जमा केले, ते सायनाथवाडीतून आणले, चौगुले साहेबांनी चिंचपाड्यातून आणलं, यांनी यादवनगरमधून आणले. असे उद्या प्रचार करणारे सुद्धा लोक असतील आणि लोक भेटतील सुद्धा. पण इथं पाहिल्यानंतर नव्वद टक्के लोक ही सेक्टर दोन मधील स्थानिक रहिवासी आहे हे माझ्या नजरेसमोर दिसतंय आणि सर्वांच्या नजरेसमोर मी प्रत्येकाला ओळखतच असतो. म्हणून कुठल्या गोष्टीची काही काळजी करायची गरज नाही आहे. शेवटी आपण आपलं आपलं काम चांगलं काम करत राहा. चांगलं काम करत राहिल्यानंतर जनता आपल्या पाठीशी उभे राहील आणि पूर्णपणे ताकद देईल. आज तू चांगल्या पद्धतीने तुझा वाढदिवस साजरा करतो. सर्वात आनंदाची गोष्ट म्हणजे तू सर्वांना बोलवलंयस. माझ्या माहितीप्रमाणे ज्या ज्येष्ठ महिला आहेत त्यांना त्यांचा सत्कार आणि ज्येष्ठ नागरिकांचा सत्कार ठेवलेला आहे आणि मला वाटतं या ठिकाणी सहभोजनाची सुद्धा व्यवस्था केलेली आहे. आता हे एवढं मोठे पुण्य काम करत असेल तू तर तुला काय घाबरायची काय गरज नाही आहे. शेवटी ही चांगलं काम चांगलं काम आहे, हे चांगलं काम करत राहा. मला माहिती आहे की इकडे कोण काय काय कोण करतो, वरती लोक बसलेले आहेत, सर्व माहिती घेणारे लोक आहेत. आयुष्यामध्ये तुझ्या नशिबात जर लिहिलेलं असेल तू नगरसेवक बनायचं तर तुला भावी नगरसेवक नाही, तुला नगरसेवक बनण्यापासून पण कोण तुला वंचित ठेवणार नाही, तो तुझ्या पद्धतीने तू बनशील. इथं संजीव आडे संजीव आडे पण इथं ब- बनू शकतो. ही सर्व लोक आता मी तुमच्या दोघांचं नाव घेतलं, संजीव सर नंदा बोलेल मी बाजूच्याच वार्डमध्ये, मग माझ्याबद्दल का बोलत नाही. उद्या तिच्या पण नशिबात असेल तर तिचं पण भाग्य उजळू शकतो. शेवटी भाग्य कुठूनही कसंही उजळतंय. आपण लोकांची सेवा करत राहा. लोकांची सेवा केल्यानंतर आपल्याबरोबर लोकांची दुवासुद्धा तेवढ्याच असतील. परत एकदा मी संतोष हंसे याला वाढदिवसाच्या निमित्ताने माझ्या फॅमिलीच्या वतीनं, माझ्या पक्षाच्या वतीनं शुभेच्छा देतो आणि मी इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब.